नमस्कार, मी डॉक्टर मशायक अजीम, Sigma Eye Hospital आणि Sigma ENT Hospital run करत आहे सध्याला. आज आपण एका महत्त्वपूर्ण आणि गंभीर विषयाबद्दल डिस्कस करणार आहात. नेमकं काचबिंदू म्हणजे काय, त्यांची लक्षणे काय आणि त्याचे काय प्रकार असतात, कशामुळे होतो आणि त्या काचबिंदूमध्ये काय काय उपचार पद्धती उपलब्ध आहेत आणि ते होऊ नये ह्यासाठी काय आपण काळजी घेऊ शकतो याबद्दल आपण सविस्तर बोलणार आहोत आणि डिस्कस करणार आहोत. नेमकं काचबिंदू म्हणजे काय? काचबिंदू म्हणजे हा एक डोळ्यांचा गंभीर आजार आहे. यामध्ये पेशंटची जी दृष्टी आहे ती हळूहळू कमी होत असते आणि हा दीर्घकाळ घेत असल्यामुळे पेशंटच्या लवकर लक्षात येत नाही. काचबिंदू म्हणजे नेमकं डोळ्यातील जो द्रव असतो त्याचा प्रेशर वाढणे, त्यामुळे डोळ्यातल्या जी ऑप्टिक नर्व असते त्याच्यावरती आणि जी डोळ्यांची व्हिज्युअल फील्ड असते त्याच्यावरती अफेक्ट होतो आणि त्याच्यामुळे पेशंटची दृष्टी कमी कमी होत जाते. जर वेळीच उपचार न घेतला किंवा त्याच्याकडे जर दुर्लक्ष केले तर परमनंट अंधत्व पण पेशंटला येऊ शकतो. त्याच्यामुळे काचबिंदू हा फार महत्त्वाचा आजार आहे आणि याबद्दल पेशंटला फार कमी माहिती असल्यामुळे भरपूर पेशंटला आपल्याला डोळे गमवावे लागतात. त्याच्यामुळे काचबिंदू या आजाराबद्दल आज आपण काही विशिष्ट गोष्टीबद्दल स्पष्टपणे बोलणार आहोत. त्याच्यामध्ये काचबिंदूची लक्षणे काय? काचबिंदूची लक्षणे असतात पेशंटला डोळ्यांच्या समोर वलय आल्यासारखे दिसणे, पेशंटला कमी प्रकाशामध्ये किंवा अंधारामध्ये स्पष्टपणे वाचता न येणे, डोळ्यामध्ये वारंवार दुखणे, डोळा वारंवार लाल होणे आणि दृष्टी आणि व्हिज्युअल फील्ड कमी होणे असे लक्षणे दिसू शकतात. हा आजार स्लो ग्रो करत असल्यामुळे पेशंटला याचे लक्षणे लवकर लक्षात येत नसतात. त्यामुळे आम्ही प्रत्येक पेशंटला असं सांगतो की 40च्या पुढे असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने आपले डोळे नियमितपणे 6 महिन्याला किंवा वर्षाला वारंवार चेक करत असणे, कारण जर काचबिंदू असेल तर ते त्वरित लक्षात आल्याने आणि त्याचा उपचार घेतल्याने त्यांचं अंधत्व आणि त्यांची गेलेली दृष्टी आपण हे त्रास टाळू शकतो. दुसरं, काचबिंदू कुठल्या व्यक्तीमध्ये होण्याचे चान्सेस जास्त असतात? एक, ज्यांचे वय 40च्या पुढे आहे. दोन, ज्यांना मायनसचा किंवा प्लसचा मोठा नंबर आहे. तीन, ज्यांच्या आईवडिलांना काचबिंदूचा आजार होता किंवा होईल अशा पेशंटला. तीन, ज्या लोकांना हृदयाचे आजार आहेत, BP आहे, शुगर आहे किंवा जे लोक लाँग टर्म स्टेरॉइड्सवरती आहात, ज्यांच्यामध्ये ऑटोइम्युन डिसऑर्डर असतील, रुमॅटॉइड आर्थरायटिस असेल किंवा दुसरा आजार स्किन ॲलर्जीज असतील किंवा स्किनचे डिसीज असतील, ज्याच्यामुळे पेशंट दीर्घकाळ कुठल्या औषधावरती आहे त्याच्यामुळे पण होऊ शकतो. आणि जवळचं काम जास्तीत जास्त लोक करणार आहेत, जसं आजकालच्या काळामध्ये जे स्क्रीन टाईम वाढलेला आहे, लॅपटॉपवरती जास्त वेळ काम करत आहेत, त्याच्यामुळे डोळ्यावरती ताण येऊन अशा पेशंटला सुद्धा काचबिंदूचा आजार उद्भवू शकतो. तिसरी, काचबिंदू जर आढळून आला तर त्यासाठी आपण काय काय तपासणी केली जाते याबद्दल आपण शॉर्टमध्ये समजून घेऊया. सर्वप्रथम पेशंटची डोळ्यांची नजर चेक केली जाते, ज्याला आम्ही व्हिज्युअल ॲक्युटी म्हणतो. त्याच्यानंतर पेशंटचा दाब चेक केला जातो. त्याचे दोन टेक्निक असतात, एक नॉन कॉन्टॅक्ट टोनोमेट्री असते आणि एक कॉन्टॅक्ट टोनोमेट्री असते. नॉन कॉन्टॅक्ट टोनोमेट्री हे स्क्रीनिंग पर्पजसाठी वापरलं जातं आणि कॉन्टॅक्ट टोनोमेट्री हे ॲक्च्युअल पेशंटचा दबाव मोजण्यासाठी जी गोल्ड स्टँडर्ड टेक्निक आहे ते, ज्याच्यामध्ये ॲप्लेनेशन टोनोमीटर वापरून पेशंटचा डोळ्यातील प्रेशर बघितला जातो. तिसरं, ज्याच्यामध्ये गोनिओस्कोपी केली जाते. गोनिओस्कोपी म्हणजे नेमकं डोळ्यातले जे अँगल असतात, जसा हा डोळा आहे त्याच्यामधले जे कोपऱ्यातले काळा बुबुळ आणि जे पांढरं आहे आणि जे आयरिस आहे ह्यांच्यातलं जे अँगल आहे ते मेजर केलं जातं. आणि तिसरं म्हणजे OCT ocular coherence tomography केली जाते आणि पेरिमेट्री, ज्याच्यामध्ये व्हिज्युअल फील्ड्स चेक केले जातात. जर हे तपासणी आपण रुटीन करतो आणि स्लिट लॅम्प एक्झामिनेशन करतो आणि डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट पद्धतीने आपण ऑप्टिक नर्व डिस्क इव्हॅल्युएशन करतो. त्याच्यामध्ये जर काही काचबिंदूचे लक्षणं आढळले तर त्यानुसार पेशंटला पुढचा उपचार दिला जातो. आता याच्या उपचार पद्धतीमध्ये काय काय ऑप्शन्स पेशंट्सला उपलब्ध आहेत? जर पेशंटला ओपन अँगल ग्लॉकोमा आहे तर त्या पेशंटला उपचार पद्धती दोन आहेत. एक आहे मेडिकल मॅनेजमेंट, एक आहे सर्जिकल मॅनेजमेंट. मेडिकल मॅनेजमेंटमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे औषधं उपलब्ध आहेत. एक वेळा, दोन वेळा किंवा तीन वेळा अशा पद्धतीने ते दिले जातात लाँग टर्म यूजसाठी. जसं बीपीच्या पेशंट्सला बीपीचे डॉक्टर हायपरटेन्शनच्या गोळ्या देतात त्या पद्धतीने. जर मेडिकल मॅनेजमेंटला पेशंटला रिस्पॉन्स भेटत नसेल तर पेशंटला ट्रॅबिक्युलोटॉमी असं ही सर्जरी केली जाते, ज्याच्यामध्ये सर्जिकल उपचार असल्यामुळे पेशंटला हे परमनंट सोल्युशन पण असू शकतो. पण काही पेशंट्सला ऑपरेशननंतरसुद्धा काही दिवसांसाठी काही औषधे अँटी ग्लॉकोमा मेडिकेशन्स पण वापरावे लागतात. दुसरं जे आहे ते आहे क्लोज्ड अँगल ग्लॉकोमा, ज्याच्यामध्ये पेशंट्सला लेबर ट्रॅबिक्युलोप्लास्टी केली जाते आणि मेडिकल मॅनेजमेंट वापरलं जातं. काही काही पेशंट्समध्ये आपण केवळ कॅटरॅक्ट सर्जरी करूनसुद्धा त्याचा उपचार केला जातो किंवा काही पेशंटमध्ये काचबिंदू प्लस मोतीबिंदू ह्या उपचार पद्धतीचा पण वापर केला जातो. आता ह्यासाठी काचबिंदू होऊ नये ह्यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो? पहिली, 40 किंवा ज्या लोकांचा चष्म्याचा नंबर मोठा आहे, प्लसमध्ये असेल मायनसमध्ये असेल आणि ज्यांचे वय 40 वर्षापेक्षा जास्त आहे आणि ज्यांच्या आईवडिलांना काचबिंदूचा आजार होता अशा व्यक्तींनी दरवर्षी किंवा 6 महिन्यातून एकदा आपलं प्रेशर चेक केलं पाहिजे, आपल्या चष्म्याचा नंबर चेक केलं पाहिजे आणि ऑप्टिक नर्व इव्हॅल्युएशन आपण केलं पाहिजे. त्याच्यामुळे जर काही अर्ली चेंजेस आपल्याला भेटतील तर त्याच्यावरती प्रॉपर मेडिकल मॅनेजमेंट करून किंवा काही आपल्या हॅबिट्स चेंज करून आपल्याला त्याचं कंट्रोल आपल्याला करता येईल. दुसरं, व्यवस्थित वेळेवरती जेवण करणे, व्यवस्थित डोळ्यांना जे गरजेचं आहे ते आहार घेणे, आपली शुगर, BP, cardiac issue किंवा बाकी काही आजार असतील ज्याच्यामुळे आपल्याला लाँग टर्म मेडिकेशन चालू आहेत तर ते व्यवस्थित नियंत्रण ठेवणे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, असा डोळ्यावरती ज्या पद्धतीमुळे ताण वाढत आहे, जसं तुमचं स्क्रीन टाईम किंवा बाकीच्या गोष्टी असेल तर ते ताण कमी करण्याचा प्रयत्न करणे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीच आहे, काचबिंदू हा गंभीर आजार आहे. त्याच्याकडे जर आपण वेळोवेळी लक्ष देऊन आणि वेळोवेळी जर उपचार घेतला तर आपली दृष्टी जाणे टाळते आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. जर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर तो जो प्रोलॉंग पिरियडमध्ये जर डॅमेज झालेला असेल तर तो डॅमेज आपण रिपेअर करून देऊ शकत नाही आणि त्याच्याने आलेलं अंधत्व आपण टाळू शकत नाही. जर अजूनसुद्धा आपल्याला काही प्रश्न असतील किंवा आपल्या मनामध्ये काही डाऊट्स असतील तर ते आपण खाली लिंकमध्ये विचारू शकता, कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि जर आपल्याला अजून काही डिटेलमध्ये जानकारी उपलब्ध असावी असेल तर आपण आमच्या हॉस्पिटलला भेट देऊन आपले सगळे डाऊट्स क्लिअर करून घेऊ शकता. जर हा व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला असेल तर प्लीज आपण हा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा आणि आपल्या फॅमिली मेंबर्समध्ये आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये याबद्दल माहिती पुरवठा करावी. धन्यवाद.